नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, डिसेंबरचा निधी मिळणार दोन दिवसात. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं लागू असलेले आचारसंहिता लक्षात घेता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा निधी मिळेल की नाही अशी शंका उपस्थित होत होती. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचा निधी नऊ ऑक्टोबर रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला होता. आता डिसेंबरचा निधी केव्हा मिळेल याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागून होतं. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी डिसेंबर दोन हजार चोवीसचा हप्ता हा दोन दिवसात मिळेल अशी घोषणा केली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना निवडणुकीत दिलेलं आश्वासन हे खरं ठरलं आहे. या अनुषंगानं असलेली प्रक्रिया सुरू झाली आहे असंही त्यांनी नमूद केलं आहे. ज्या बहिणींना आत्तापर्यंत कोणतंही मानधन हे मिळालेलं नाही त्यांना डिसेंबरमध्ये हे मानधन म्हणजेच लाडक्या बहिणीचा निधी मिळेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. मानधन रक्कम वाढीसंदर्भात म्हणजे दीड हजार रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्यात येईल आणि त्यानंतर निर्णय घेण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. अपडेट बातम्या पाहण्यासाठी आपण पाहत रहा MAHARASHTRA WANI channel. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.